नमस्कार, Mumbaikar best या मराठी कथेमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या मराठी कथेचं नाव आहे पहीला नंबर. चला तर मग सुरुवात करूया. सुंदर कथा आहे आणि खूप छोटी कथा आहे. नक्की तुम्ही श्रवण करू शकता किंवा वाचू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मी ऑफिसमधून घरी जाता जाता एका हॉटेलमध्ये गेलो. वेळ संध्याकाळची, तरी 7 वाजलेले. तेच हॉटेल, तोच कोपरा, तोच चहा आणि मित्राची वाट पाहत बसलो होतो. चहाचा एक झुरका घेतला तेव्हा माझ्या टेबलासमोरील दुसऱ्या टेबलवर एक माणूस आणि 8 या 9 वर्षाची त्याची मुलगी घेऊन येऊन बसली. शर्टही फाटका, अगदी त्याच्यासारखाच, आणि वरची 2 बटणे गायब, मळकी पॅन्ट थोडी फाटकी आणि मजुरी करणारा वेठबिगारी असावा तो माणूस. मुलीने छान 2 वेण्या घातलेल्या, साधारण फ्रॉक पण स्वच्छ धुतलेला होता. तिच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद होता आणि कुतूहल दिसत होते. ती हॉटेलमध्ये सगळीकडे डोळे मोठे करून पाहत होती. डोक्यावर थंडगार हवा सोडणारा पंखा, खाली बसायला गुबगुबीत सोफा. ती अगदी सुखावली होती. वेटरने 2 स्वच्छ ग्लास भरून थंडगार पाणी त्यांच्यासमोर ठेवलं. पोरी करता एक डोसा आणा की, असा तो म्हणाला. पोरी करता एक डोसा आणा की, त्या मुलीच्या बापाने वेटरला सांगितलं. मुलीचा चेहरा अजूनच फुलला. तुम्हाला नाही सांगितले, असे मुलीनं बापाला विचारले. त्यावर बापाने मला काही नको असं म्हणाले. तो बाप वेटरची नजर चुकवत असा म्हणाला. थोड्या वेळात वेटरने डोसा, चटणी, सांबार वेगळं वेगळं घेऊन आला. गरमागरम मोठा फुललेला डोसा खाण्यात ती मुलगी गुंग झालेली. तो तिच्याकडे कौतुकानं पाहत पाणी पित होता. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. आजकालच्या भाषेत डब्बा फोन. तो मित्राला सांगत होता, आज पोरीचा वाढदिवस आहे, तिला घेऊन हॉटेलात आलो. तिला घेऊन हॉटेलात आलो आहे. शाळेत पहीला नंबर आला तर तुझ्या वाढदिवसाला मी हॉटेलात मसाला डोसा खायला घालीन म्हणालो होतो. ती खाते डोसा. नाही र, दोघांना कुठलं परवडतं. घरी पिठलं भाकर हाय, मला गरमागरम.
चहाच्या चटक्याने मी भानावर आलो. कसाही असू दे, श्रीमंत किंवा गरीब, बाप हा नेहमीच लेकीच्या चेहऱ्यावर हसू बघण्यासाठी काहीही करेल. मी काउंटरवर चहाचे आणि त्या 2 मसाला डोशाचे पैसे भरले आणि सांगितलं, अजून एक डोसा आणि चहा तिथे पाठवा. पैसे का नाही असं विचारलं तर सांगा, आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे ना, तुमची मुलगी शाळेत पहिली आली ना, आम्ही ऐकलं तुमचं बोलणं, म्हणून आमच्या हॉटेलतर्फे खास तुमच्यासाठी. असाच अभ्यास करा म्हणावं, असाच अभ्यास कर म्हणावं, याचं बिल नाही, पण फुकट हा शब्द वापरू नका. त्या वडिलांचा स्वाभिमान मला दुखवायचा नव्हता. आणि अजून एक डोसा त्या टेबलावर गेला. मी बाहेरून पाहत होतो. तो म्हणाला आणि कावरा बावरा झाला. पुन्हा म्हणाला, मी एकच म्हणालो होतो. तेव्हा मॅनेजर म्हणाला, अहो तुमची मुलगी शाळेत पहिली आली, आम्ही ऐकलं ते, म्हणून हॉटेलतर्फे आज दोघांनाही फ्री आहे. त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. तो लेकीला म्हणाला, बघ असाच अभ्यास केलास तर काय काय मिळते. असा तो मुलगा बाप मुलीला म्हणाला. बाप वेटरला म्हणाला, हा डोसा बांधून द्याल का? मी आणि माझी बायको दोघं बी अर्धा अर्धा खाऊ. घरी तिला कुठं असं खायला मिळतं, असा तो म्हणाला. नवऱ्याचे बायकोवरचे प्रेम पाहून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. अतिशय गरिबी, अतिशय गरिबी आणि गरिबीतही माणुसकी जपणारी माणसं आहेत अजूनही या जगामध्ये. तुम्हाला असं कोणी आढळलं तर द्याल त्याला एक मसाला गरमागरम डोसा. ही पोस्ट, खरी कथा आवडली असल्यास शेअर करा, तुमची प्रतिक्रिया द्या आणि अशाच नवीन नवीन कथा आपल्या चॅनलवरल्या आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल आहे, वाचण्याची सवय गेलेली आहे, वाचण्यामध्ये पण बराबर काही चुकत असेल तर क्षमा करा, माफ करा. खूप प्रॅक्टिस करते, खूप व्हिडिओ बनवायला मेहनत करते. प्लीज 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 प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे भरपूर मला उत्साह येतो. तर ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचण्याबद्दल परत एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे.